लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीच्या अतिप्रचंड यशामुळे जनतेमध्ये ईव्हीएम विरोधात संशय व्यक्त होतो आहे. ईव्हीएम विरोधात आंदोलने पेटत असताना आज नाशिकमध्ये महानुभाव पंथ त्याचबरोबर वारकरी समाजाच्या वतीनं ईव्हीएम विरोधात रस्त्यावर उतरून मोर्चा काढण्यात आलेला आहे. जनतेच्या मनात ईव्हीएम बद्दल संशय निर्माण झाल्यानं पुढील निवडणूक ही बॅलेट पेपरवर घ्यावी अशी मागणी या मोर्चाच्या माध्यमातून महानुभाव पंथ आणि अखिल भारतीय वारकरी विकास मंडळ त्याचबरोबर इतर पक्षाच्या नेत्यांनी केलेली आहे.
साहेब, काय नेमकी मागणी आहे?
मागणी एवढीच आहे आमचे, ह्या मोर्चामध्ये दुसरी कुठलीही मागणी नाही आहे. फक्त ई व्ही एम मशीनने जे काही एकंदरीत चमत्कार केलेला आहे, जे गॅरंटेड उमेदवार निवडून येणारे होते विधानसभेला ते सगळे सगळे पडलेले आहेत आणि एकतर्फी निवडणूक झालेली आहे. आणि म्हणून ई व्ही एम मशीनवरती जे इलेक्ट्रॉनिक पद्धतीने जे मतदान केलं जात आहे त्याच्यामध्ये हेराफेरी झालेली आहे हे सगळ्या लोकांना कळलेलं आहे. आणि म्हणून कुठल्याही निवडणुकीमध्ये याच्यापुढे ई व्ही एम मशीन वापरता कामा नये अशा प्रकारची मागणी घेऊन आम्ही इथे जातोय. ही जर मागणी मान्य झाली नाही तर सबंध देशामध्ये लोकशाही पद्धतीने, लोकशाहीच्या मार्गाने हे ई व्ही एम मशीन बंद पाडण्यासाठी मोठं आंदोलन उभं राहील, याची सरकारने सुद्धा आणि निवडणूक आयोगाने दक्षता घ्यावी एवढाच इशारा आम्हाला द्यायचा आहे.
असं आहे की राज्यभर विधानसभेच्या निवडणुकी झाल्यानंतर एक फार मोठा रेटा जनतेमधनं आणि आपले मतं कुठं गेले याबद्दल साशंकता निर्माण करण्यात येते. जेव्हा आम्हाला समजलं की परमार्थिक क्षेत्रामध्ये, धार्मिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या संघटना पुढे येऊन याबाबत आवाज उठवत आहेत, तेव्हा त्या तर आम्ही निवडणुका स्वतः लढवलेलो, त्याचे बाधित आम्ही झालेल्याची चर्चा आमच्याही मतदारसंघामध्ये ना सगळ्यांच्या मनामध्ये आणि आम्हाला स आमच्या गावाला कोणालाही लक्षात येत नाही की आमची मतं कुठं गेली. जेव्हा हे सगळं बघितलं, ही लोकं पुढे येत आहेत, तेव्हा आमच्याही मतदारसंघातल्या लोकांच्या रेट्याप्रमाणे जसं जे पी सर म्हटले तसं आम्हालाही लोकं म्हणतायत की आपण पण सामील होऊया. आणि अशा सगळ्या ई व्ही एमच्या माध्यमातून जे काही लोकांच्या लक्षात येत आहे ते अत्यंत दुर्दैवी आहे. आमच्या भागामध्ये मशीनला काही कळत नसावं पण माणसांना कळतंय आणि माणसं सांगतायत की आम्ही तयार आहोत. माझ्याकडे स्वतः सांगायचं ठरलं तर बूथ क्रमांक पाच, पंधरा आणि पंचवीस अनुक्रमांक हे तीन बूथ व्ही व्ही पॅट मोजावे, अन्यथा त्या मरकडवाडीसारख्या आम्हाला मतदान घेण्याचा अधिकार द्यावा. त्याच्यामध्ये सावरगाव आहे, त्याच्यामध्ये शिरवाडे वणी आहेत आणि त्याच्यामध्ये पिंपळगाव बसवंत आहे. नंतर लोकांच्या लक्षात आलं की व्ही व्ही पॅटची मोजणी होणार नाही आणि नंतर मग मॉक पोल होणार, तर त्याच्यामध्ये काही निष्पन्न होईल असं वाटत नाही.
आज <clears throat> golf club मैदान इथून आज ई व्ही एमचा मोर्चा इथून निघालेला आहे. सर्वपक्षीय आहे आणि आज आम्ही ई व्ही एम मशीनचा मोर्चा आम्ही कलेक्टर ऑफिसपर्यंत आम्ही घेऊन जाणार आहोत. आणि विषय असा आहे की E V M E V M हटाव देश बचाव हाच आमचा आज आजचा नारा आहे. आणि विषय असा आहे की बॅलेट पेपरवर पुन्हा निवडणूक घेण्यात यावी, कारण ई व्ही एम हे पूर्ण डाऊटफुल आहे. बऱ्याच ठिकाणी मतदान जास्त झालेलं आहे, तिथं मतदान नाही पण तेवढं, आणि टक्केवारी पण वाढलेली आहे. ई व्ही एम हे इझिली हॅक होऊ शकतं, इझिली हॅक होऊ शकतं. टेक्नॉलॉजी ती सॉफ्टवेअर हे इझिली हॅक होऊ शकतं आणि म्हणून हे ई व्ही एम डाऊटफुल असल्यामुळे बरेचसे उमेदवार जे आहेत त्यांना असं मतदान झालेलं आहे की म्हणजे बऱ्याच ठिकाणी ज्यांच्या घरच्यांनी पण मतदान केलं की नाही हे डाऊटफुल येतं. घरचे तर मतदान करतील ना ॲटलिस्ट, मग असं कसं होऊ शकतं? म्हणजे ई व्ही एम काहीतरी प्रॉब्लेम आहे, ई व्ही एम डाऊटफुल आहे. ई व्ही एमचा तुम्ही ई व्ही एम हे बॅन झालं पाहिजे, पुन्हा बॅलेट पेपर निवडणुका घ्यायला पाहिजे. अमेरिकासारख्या ठिकाणी आजही बॅलेट बॅलेट पेपरवर निवडणुका होतात, बाहेर देशामध्ये बऱ्याच ठिकाणी बॅलेट पेपरवर निवडणुका होतात. आणि आमची तीच मागणी आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही इथे इथे आज मोर्चामध्ये उपस्थित आहोत. आणि आमचे नेते दिनकर अण्णा पाटील हे पण मोर्चाचं मार्गदर्शन करणार आहे. आणि आज आम्ही इथे सगळे उपस्थित असून आम्ही सगळे ई व्ही एमला बॅन करत आहोत, म्हणजे बॅन करण्याचं आम्ही इथे मागणी करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या नाशिकच्या पवित्र भूमीमधून ई व्ही एम बद्दल बऱ्याचशा लोकांमध्ये शंका कुशंका निर्माण झालेल्या आहेत आणि बहुसंख्य लोकांचं मनोगत असं आहे की इथनं पुढं होणारं इलेक्शन हे बॅलेट पेपरवर झालं पाहिजे. यासाठी मानभाव पंथ आणि वारकरी या सर्वांनी मिळून आज या नाशिकमध्ये या मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. नाशिक जिल्ह्यातून भरपूर प्रमाणामध्ये ई व्ही एमवरती शंका घेणारे सर्व लोक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. कलेक्टर साहेबांकडनं या मोर्चाला परवानगी मिळालेली आहे. आम्ही सर्व शांततेच्या मार्गामध्ये या निवेदन देण्यासाठी पुढे जात आहोत. सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचा हा मोर्चा कुठल्या नेत्याच्या पक्षाच्या विरोधामध्ये नाही, हा सर्व जनतेचा प्रश्न आहे. आम्ही कोणाच्याही बद्दल हा मोर्चा काढलेला नाही.
तुम्हाला काही या संदर्भात मोर्चा काढण्यात आला होता, काही तुम्हाला कोणाहून दबाव तंत्राचा वापर झालाय? काही
कोणाचा दबाव आला नाही आणि कोणी काही बोललेलं सुद्धा नाही. आम्ही स्वयंस्फूर्त चाललो.
निवेदनामध्ये काय काय मुद्दे तुम्ही उपस्थित केलेले आहे?
निवेदनामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे, सर्वसामान्य मतदारांची अशी इच्छा आहे का बॅलेट पेपरवर मतदान झालं पाहिजे आणि ई व्ही एमवर आम्हाला मतदानामध्ये शंका दिसते असं लोकांचं मनोगत आहे. आणि म्हणून मतदान बॅलेट पेपरवर व्हावं हा महत्त्वाचा मुद्दा आहे.
कोणकोणत्या पक्षाचे लोक किंवा संघटनेचे लोक यामध्ये सहभागी झालेले आहेत?
आता तर तसं सांगता येणार नाही, कारण समाज भरपूर आलेला आहे, परंतु वारकरी आणि महानुभाव पंथ हे दोन प्रामुख्याने या ठिकाणी दिसत आहेत.
आज सकाळी गोल क्लब मैदान या ठिकाणाहून या मोर्चाला प्रारंभ झाला. त्यानंतर मोर्चा नाशिक शहरातील मध्यवर्ती भागातून जिल्हाधिकारी कार्यालयावर मार्गस्थ झाला. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना याबाबत निवेदन देण्यात आलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.